मजुरांना कायम करण्याच्या बाबतीत बोलायचे का वाटाणा द्यायच्यात?
तुम्ही नाव सांगा.
नमस्कार सर, तुम्ही साताऱ्यावरनं आलेले आहे. काय तुमच्या समस्या आहे? का तुमची समस्याचं निवारण नाही होत आहे? याबद्दलची माहिती द्या.
मी रामचंद्र भाऊराव भिसे, मुक्काम पोस्ट पसरणी, तालुका वाई, जिल्हा सातारा, महाराष्ट्र वनपाल वनमजूर संघटनेचा अध्यक्ष आहे. मी सातत्यानं 1900 म्हणजे 14 सालापासून इथं आंदोलन करतोय की आम्हाला वन विभागामध्ये शासन सेवेमध्ये कायम करा. काय शासन सेवेत कायम करा. आलेला अहवाल आमचा शासन दरबारी तात्काळ पाठवा. त्याच्यावर पात्र अपात्र कुणालाही करू नका. जो काय अहवाल आला आहे तो शासन दरबारी पाठवून आम्हाला कायम करा. आम्ही सगळ्यांनी इतरमध्ये काम केलेलं आहे आणि आमचं एवढंच मत आहे काय की आम्हाला शासन दरबारी कायम करण्यात यावं आणि आमचा अहवाल पाठवण्यात यावा.
यामागे काय तुम्हाला प्रतिक्रिया मिळत आहे अधिकाऱ्यांच्या? काय ते काम करत नाही आहे?
अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की आमचं काम चालू आहे, तुम्ही थांबा. पण आता आम्ही किती वर्ष थांबायचं हे तुम्ही आम्हाला सांगा. माझं मत एवढंच आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांना की मी 14 सालापासून ह्या संविधान चौकात आंदोलन करतोय, उपोषण करतोय, माझी अजून दखल का घेतली जात नाही? तुम्ही प्रत्येक गोष्टीत दखल घेणारी माणसं आहे. संविधान चौकात ह्या पवित्र ठिकाणी मी आंदोलन करतोय, वारंवार आंदोलन चालू आहे, लोकांवरती अन्याय चालू आहेत. आमच्या रोजगाराला तुम्ही चालना द्यायना, रोजगार थांबवला आहे, हा का म्हणून थांबवला आहे? माझी लोकं उपासमारीच्या वेळक्यात आहेत, पगार त्यांचा होत नाही वर्षानुवर्ष, तरी आम्ही ते काम करतोय कारण की आम्ही जुने कामगार आहोत. 1989 ते 2025पर्यंतचे कामगार आहोत आणि आम्हाला शासनसेवेत विनाअट कायम करावं, तोपर्यंत कुठलीही भरती करू नये आणि कुणालाही कामावरती घेऊ नये.
14 वर्षापासून मजुराचा धरणा सुरू.
नंतर ते आता.
माझ्या घरी एक भाडेकरू आहे हिंदू, तो हिंदू नाही आहे, तो आपल्या साहेब आता काय काम करत होता. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा हेच आहे. आता बघा, आपल्या पुरुषांनी आपलं काम चालवायचं, बरोबर आहे. पण आपल्याकडे काही कट्टर असतील तर नाही लपवतात. तो काय म्हणते काकी.